झाडगाव ते लिमला पांदन रस्ता भूमी अभिलेखच्या नकाशाप्रमाणे करावा, शेतकऱ्याची मागणी. परभणी तालुक्यातील झाडगाव ते लिमला पांदन रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून भूमी अभिलेखकडे असलेल्या नकाशानुसार सदर रस्त्याची आखणी करण्यात यावी अशी मागणी झाडगाव येथील शेतकरी मारुती खटिंग यांनी केली आहे. मागील काही दिवसापूर्वी या रस्त्याचे मोजमाप करण्यासाठी भूमी अभिलेखचे कर्मचारी गेले होते. त्यांनी केलेल्या मोजमापे शेतकरी मारुती खटिंग यांच्या शेताजवळ नकाशानुसार नसून रस्ता एका बाजूला सरकवल्याचा आरोप शेतकरी मारुती खटिंग यांनी केला आहे. सदर रस्त्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी मारुती खटिंग यांनी झाडगाव इथे केली आहे.
मी मारुती माणिकराव खटिंग, राहणार झाडगाव. एकशे सत्तावन्न गट नंबर माझी इथं शेती आहे आणि या शेतीच्याच लगत झाडगाव ते ताडलिमला रस्ता हा या गावच्या त्या गावाला जाणारा रस्ता आहे. आणि मी मागील बऱ्याच दिवसापासून या रस्त्यासाठी कलेक्टर, तहसीलदार यांना पाठपुरावा करून आणि आता या सरकारनं पांदन रस्ते खुले करा म्हणून असा जी आर आले असल्यामुळं आता या यावेळेस कलेक्टर साहेबांना याची सुनावणी घेऊन दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याला फीस भरायला लावली. फीस भरली. फीस भरल्यावर दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याची शेत जमीन मोजण्यात मोजण्यात आली आणि शेत जमीन मोजून दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याला खुणा दिल्या. पण या झाडगाव ते ताडलिमला या रस्त्याच्या बा बाजूच्या गट नंबर एकशे सत्तावन्नच्या बाजूच्या सगळ्या खुणा बरोबर आहेत, पण गट नंबर एकशे सत्तावन्न लागताच रस्ता इथं यू टर्न घेतलेला नाही, नकाशावर सरळ रस्ता आहे. या ठिकाणी रस्त्याला खूप वळण दिलंय आणि शेडमधून पुन्हा सरळ केलाय. माझी अशी एक संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना अशी विनंती आहे, कारण या नकाशावर रस्ता असा नाही आणि मी भूमी अभिलेखच्या लोकांनी जी मोजणी केली त्याच्या सुद्धा नकाशा बघितला तर त्याच्या या या पॉइंटवर त्याच्या नकाशावर तेवीस फुटाचं अंतर आहे या खुणाचं आणि या खुणाचं, पण वास्तविक पाहता इथं फक्त सहा फुटाचं अंतर आहे. म्हणून याची चौकशी होऊन संबंधितावर कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा हीच आमची माफक अपेक्षा आहे.